चल रिधिमा, आवर बेटा. मीराताई: आवरतेच गं. पण मला समजत नाही की तू माझा प्रत्येक वाढदिवसाला त्या गार्डनमध्ये कशासाठी नेत असते? मान्य आहे, लहानपणी मी तुला त्या गार्डनमध्येच सापडलेली. पण याचा अर्थ असा नाही की त्या गार्डनने मला जन्म दिलाय. रिधिमा: हो गं, पण आपण जाणार आहोत नेहमीप्रमाणे. चल. होय, जाऊयात असं म्हणतच रिधिमा तिच्या पर्समधील तिचा 5 वर्षांची असतानाचा आईबरोबरचा फोटो पाहत मनातच, का गं आई, मला सोडून गेलीस? मला एकदाही भेटावंसं वाटत नाही का तुला? वरून जरी रिधिमा खूप प्रॅक्टिकल आहे असं दाखवत असली तरी ती आतून खूप हळवी होती. फोटो परत पर्समध्ये ठेवून डोळ्यातील आसवं खाली गालावर पडण्याआधी टिपून घेते. तेवढ्यात मीराताई येतात. त्यांच्या नजरेतून ते सुटत नाही. कारण प्रत्येक वाढदिवसादिवशी आपल्या मनात कुठेतरी दाबून ठेवलेल्या आईच्या आठवणींचा कोपरा अश्रुरूपाने रिधिमाच्या डोळ्यातून बाहेर यायचा. मीराताई तिच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवतात तशी रिधिमा आपल्या खऱ्या आईची आठवण बाजूला सारून मीराताईंना मिठी मारते आणि मम्मी, I love you. प्रत्येक वर्षाप्रमाणे मीराताई रिधिमाला जरी गार्डनमध्ये घेऊन जाणार असल्या तरी यावर्षी रिधिमाच्या 21व्या वाढदिवसादिवशी त्यांनी मनातून रिधिमाला तिच्या खऱ्या आईला भेटवायचं ठरवलं होतं. हे ना त्यांनी रजनीबाईंना सांगितलं होतं ना रिधिमाला. लहानपणापासूनच इंद्रधनुष्याचं कुतूहल असणाऱ्या रिधिमाच्या आयुष्यात आजचा दिवस खऱ्या अर्थाने इंद्रधनुष्य उमटवणारा ठरणार होता. मीराताई आणि शामरावांनीच रिधिमाला लहानाचं मोठं केलं होतं. रिधिमाला आई-वडिलांचं प्रेम दिलं होतं. आज रिधिमा 21 वर्षांची झाली होती. 6 वर्षांची असताना भेटली होती ती मीराताईंना, जवळच्याच एका गार्डनमध्ये. खूप प्रयत्न केल्यानंतर डॉक्टरांनी मीराताई व त्यांच्या मिस्टरांना स्पष्ट सांगितलं होतं, तुम्ही कधीही आई-बाबा नाही बनू शकत. मन हेलावून गेलं होतं दोघांचं. मीराताईंना तर लहान मुलांची खूप आवड होती. खूप मोठा धक्का बसला होता त्यांना. हॉस्पिटलमधून घरी जात असताना त्या शामरावांना तुम्ही जा घरी, मी मागून येते म्हणून त्या गार्डनमध्ये जातात. शामरावही अडवत नाहीत. होऊ दे हिचं मन मोकळं म्हणून एकटेच जातात घरी. मीराताई एका बाकावर बसून समोरच खेळत असलेल्या लहान मुलांकडे कुतूहलाने पाहत असतात. तेवढ्यात त्यांना शेजारीच एका बाकावर बसलेल्या मायलेकीचा संवाद ऐकू येतो. 6 वर्षांची ती मुलगी हट्ट करत होती की मी नाही येणार त्या अंधाऱ्या वाड्यात. इथं बघ कसा लख्ख प्रकाश आहे, छान वारा आहे, ते बघ इंद्रधनुष्य कसं उमटलंय. त्या वाड्यात सगळा अंधार असतो, माझा जीव गुदमरतो तिथं. त्यावर आई समजावत असते, पिल्लू असं नको म्हणूस गं, आपलं घर आहे ते. तिथं नाही जायचं तर मग कुठे राहायचं आपण?
तुझा वाढदिवस छान केला की नाही आपण? पुढच्या वाढदिवसाला परत येऊयात. पण आता चल गं राणी, दिवे लागण्याची वेळ झालीये. जायला उशीर झाला तर ठकुराईण आपल्याला शिक्षा करतील गं. हा सगळा संवाद मीराताईंनी ऐकल्यावर त्यांना थोडाफार अंदाज येतो की या मायलेकी कोणत्या ठिकाणाहून आल्यात. त्या मुलीची आई खूप समजावत होती तिला, पण मुलगी चांगलीच हट्टाला पेटली होती. मी नाही म्हणजे नाही येणार त्या अंधाऱ्या कोठडीत. तू जा, तुला जायचंय तर. मला खेळायचं आहे त्या मुलांबरोबर. असं म्हणत ती त्या समोर खेळणाऱ्या लहान मुलांकडे बोट दाखवते व धावत पळत त्या मुलांजवळ जाऊन त्यांचा खेळ पाहत असते. आई आपली दुःखी होऊन अथवा कशी समजावू मी हिला हा विचार करत मुलीच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत असते. मीराताई त्या मुलीच्या आईजवळ जातात व मी काही मदत करू शकते का असं विचारतात. तेव्हा त्या आईला राहवत नाही. मी रजनीबाई, एक वेश्या आहे. माझी मुलगी रिधिमा हिचा जन्म झाला वेश्यांच्या वाड्यातच. लहानपणापासूनच बाहेरच्या जगाची, प्रकाशाची हिला ओढ. तिला अजून नीटसं कळत नाही की आपली आई कसला व्यवसाय करते, ती अशा अंधाऱ्या कोठडीत का राहते. पण तिला कसं समजावू की मी माझ्या इच्छेने राहत नाही इथं. परिस्थितीने मला ढकललं आहे या खाईत. अहो, मलाही मनापासून वाटतं माझ्या मुलीनेही बाहेरच्या जगात राहावं, शिकून मोठं व्हावं, इंद्रधनुष्याप्रमाणे सातही रंगांची उधळण करणारी व्हावं तिने. पण माझं दुर्भाग्य म्हणा किंवा नशीब, मी काहीच नाही करू शकत. असं म्हणून रजनीबाई पदराने डोळे पुसतात. मीराताई, तुम्ही रडू नका हो ताई, मी काही मदत करू शकते का तुमची? रजनीबाई, अहो, रिधिमा जन्मली आणि त्या दिवशीपासून मला धास्ती लागली की आपली मुलगी पण या नरकात पडून राहायला नको. तिची काहीतरी व्यवस्था करा, जेणेकरून तिला या वेश्यांच्या नरक यातना सोसायला नको बस. माझं आयुष्य गेलंच आहे यात, माझ्या मुलीचं आयुष्य खूप चांगलं व्हावं एवढीच इच्छा आहे. मीराताई ही सगळी कहाणी ऐकून आणि आईच्या काळजाची व्यथा जाणून मनाशीच काहीतरी ठाम निश्चय करून बोलतात, मी मीरा राजमाने. डॉक्टरांनी सांगितलंय तुम्ही आई होऊ शकणार नाही. मी बाळ दत्तक घेण्याचा विचार करतच होते तोवर तुम्हा मायलेकींचा संवाद कानावर पडला आणि येथे आले. तर मी कोणतेही आढेवेढे न घेता विचारतेय तुम्हाला, तुमची रिधिमा देता मला? मी करीन तिचा सांभाळ, शिकवेन, आई बनेन, प्रेम देईन, सगळी स्वप्नं पूर्ण करीन तिची. रजनीताईचं मन खूप व्याकुळ होतं आपली मुलगी अशी कशी द्यायची कोणाला या विचाराने. नाजूक परी होती ती रजनीताईची. वाढदिवसादिवशी तिच्या हट्टापायी वाड्यातील ठकुराईंचा रोष ओढवून घेऊन आल्या होत्या त्या तिला गार्डनमध्ये घेऊन. माझी रिधिमा, माझं पिल्लू, माझी राणी मला सोडून गेल्यावर कशी राहू मी त्या कोठडीत? तिच्याकडे पाहून तर रोजायचे. काय शेतात काम करते एकदा येऊन जा.
तुला काही कामाची गरज नाही, तळाची आग मस्तकात जाते. पण ती एक हतबल झालेली स्त्री काहीच करू शकत नव्हती. असेच लाजिरवाणे दिवस ती जगत होती. त्यात भरीत भर एक दिवस हार्ट अटॅकने सासरेही गेले. त्यापाठोपाठ त्यांच्या अचानक जाण्याने सासूला मोठा धक्का बसला. त्याही पॅरालाईज होऊन अंथरुणाला खिळल्या. आणि म्हणतात ना, दुःखाच्या आणि गरजेच्या वेळी कोणी कोणाचं नसतं. आपलं काय आणि परकं काय. मदतीच्या नावाने शरीराची मागणी करू लागले. एक निराधार स्त्री म्हणून कोणी एक तर ऐनरात्री घरात शिरला. नशेत बुडून पुरुषी ताकदीचं वर्चस्व गाजवत तो तिचं कोमल शरीर तुडवून गेला. विरोध करून थकली पण त्या भुकेलेल्या आणि वासनाधीन झालेल्या ताकदीपुढे तिचे काही एक चालले नाही. तिच्या शरीराचे लचके घेऊन त्याची हवस मिटवून तो काही पैसे फेकून निघून गेला. आणि हा आता त्याचा नेहमीचाच क्रम झाला. निराधार म्हणून समाजात वावरायचे होते. नाईलाजाने तिला हे दुःख आणि त्या वासनाधीनचा तो गलिच्छ स्पर्श सहन करण्याखेरीज पर्याय नव्हता. रोज रात्र तिला खायला उठायची. दारूच्या आणि वासनेच्या नशेने माखलेला तो रोजच येऊन तिचं शरीर चाखून चुरगाळून जात. कधी उगाचच हक्क गाजवत तर मारहाणही करत. खूप दिवस तिने सहन केले. हळूहळू गावभर चर्चा पसरत चालली. बाकीचे लोकही तिला त्याच नजरेने पाहू लागले. कधी तारी कोणी टोमणे देऊन बोलू लागले. बायकाही हीनतेच्या नजरेने पाहत. कोणी काम द्यायला तयार नव्हते. तो एक नशेत धुत असलेला येऊन उगाचच हक्काने लचके तोडून जात. हळूहळू तो तर लचके तोडतच पण सोबत्यालाही घेऊन येऊ लागला. गावात चर्चेला उधाण आलं. कोणी तिला जवळ करेना. वासनेचे उपासक तेवढे आपलं काम फत्ते होईपर्यंत तिच्याकडे जात. हळूहळू तिला शेवटी निर्णय घ्यावा लागला. तिचा एकटेपणा आणि तिचं सौंदर्य तिच्या जीवनाचा शत्रू बनलं आणि परिणामी तिला एक वेश्या म्हणून समाजात नाव मिळालं. मित्रांनो, काही एखादा शब्द फारच स्पष्ट आणि अशोभनीय बोललो असेल तर माफ करा. तशी चूक झालेली बिनधास्त कळवा. आणि एक कळकळीची विनंती आहे की स्त्री जिला भोगायचं तिला जरूर भोगा, पण तिच्या मर्जीने भोगा. शेवटी कामवासना ही सर्वांनाच आहे. ईश्वर निर्मित भावना आहे ही. पण त्या भावनेला मर्यादित ठेवायला शिकलं पाहिजे. कुणाचा आधार बनता आलं तर नक्कीच बना आणि नाही जमलं तर कुणा निराधाराचा गैरफायदा तरी घेऊ नका. शेवटी आयुष्य हे प्रत्येकाला एकदाच मिळतं. आपल्या सुखासाठी दुसऱ्यांचं सुख हिरावून त्यांना दुःखात लोटू नका. गरजेचं नाही की तुम्ही मदत कराच. आली करता तर नक्की करा, पण फायदा, वासना म्हणून नाही, एक माणूस म्हणून, एक माणुसकीची जाणीव ठेवून करा. धन्यवाद.